महत्वाची अपडेट, dhananjay munde हे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला गेल्याचं कळतंय आणि बीडच्या प्रकरणावर दोनही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे अशी ही माहिती समोर येते. dhananjay mundeंच्या राजीनाम्याच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला बरंच महत्त्व प्राप्त होतंय. सर्व पक्षीय नेत्यांकडून dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी होतीये. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण अनेक गेले दिवस पाहतोय की dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी सर्व पक्षीयांकडून होतीये, त्या पार्श्वभूमीवर अजित पवारांच्या आणि त्यांच्या भेटीला कसं महत्त्व प्राप्त होत आहे, कारण की अजित पवारांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिलेली नाही अजूनही.
आपण जर बघितलं असेल तर ajit pawar यांच्या सहाव्या मजल्यावर हे ajit pawar यांचं कार्यालय आणि त्या कार्यालयात आता dhananjay munde जे आहेत ते उपमुख्यमंत्री ajit pawar यांना काही वेळापूर्वीच भेटायला आले होते. आपण पाहिलं असाल तर सर्व पक्षीय नेत्यांनी आज भेट घेतली होती राज्यपालांची आणि विरोधकांनी एक मागणी केली की dhananjay munde यांचा राजीनामा हा घेतला पाहिजे, त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण beed प्रकरणी ज्यांना पकडण्यात आलंय ते वाल्मिक कराड असतील किंवा इतर आरोपी असतील ते dhananjay munde यांच्या जवळचे आहेत. विशेषतः वाल्मिक कराड जे आहेत ते dhananjay munde यांचे सहकारी होते, साथी होते आणि याचमुळे dhananjay munde यांनी देखील आता मंत्रिपदावर राहू नये, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली. तर दुसरीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील केली. ajit pawar हे मागील आठवडाभर महाराष्ट्रात नव्हते, ते परदेश दौऱ्यावर होते. त्यानंतर आज ते सकाळी खरं तर इथे मंत्रालयात आले. सकाळपासूनच ते आपल्या कॅबिनमध्ये बसलेले असताना आता dhananjay munde त्यांच्या इथे आलेले आहेत आणि आपण जर बघितलं असाल तर इथे या ठिकाणी संभाजीराजे देखील आलेले आहेत. सर, काय सांगाल, dhananjay munde आता
सका- सकाळी सकाळी काय झालं?
dhananjay munde आता अजितदादांच्या भेटीला आलेले आहेत.
आलेत? कमाल आहे, कशासाठी आलेत मला माहित नाही. तुमची इच्छा मी आज जाऊ का?
सर, तुम्ही मागणी करताय, पत्र देखील दिलं होतं की dhananjay munde यांनी राजीनामा दिला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर आज dhananjay munde आता अजितदादांना भेटले.
सवि सविस्तर मी सकाळी बोललोय. आता dhananjay munde अजितदादांना का भेटायला आलेत मला कल्पना नाही आणि त्याविषयी चर्चा करणार असतील तर अति आनंद आहे. आणि काय बोलणार मी? हा? आणि त्यांनी द्यावा राजीनामा अशी मी सकाळीच मागणी केलेली.
नक्कीच श्रद्धा, जर आपण बघितलं असेल तर संभाजीराजेंनी देखील सकाळीच राज्यपालांनी ज्यावेळी संभाजीराजेंचं पत्र गेलं त्यावेळी त्यांनी देखील dhananjay munde यांनी राजीनामा द्यायला हवी अशी मागणी केली. आणि आता आपण जर बघितलं असेल तर ajit pawar यांच्या या
हो सुशांत, तुम्हाला विनंती थोडंसं थांबवते. आपल्यासोबत सूरज चव्हाणजी जोडले गेलेले आहेत. सूरजजी नमस्कार. dhananjay munde उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत आणि दुसरीकडे सर्व पक्षांकडून dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये, आपली प्रतिक्रिया हवी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादा आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून तिथं आहेत आणि dhananjay munde साहेब हे दादांना भेटायला जायला त्यात गैर काय की ते सरकारमधले मंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत आणि ते त्यांच्या भेटीला गेलेत. त्यांच्या डिपार्टमेंटचे किंवा संघटनेतले काय काम असतील किंवा आता सध्याची परिस्थिती काय त्याच्यावर चर्चा करायला ते गेले असतील, त्यात गैर काय असं मला वाटत नाही.
नाही, पण आपण जर पाहिलं तर सर्वपक्षीय बऱ्याच दिवसांपासून धनंजय मुंडेंचं या प्रकरणामध्ये वारंवार नाव येत आहे आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये.
हे बघा, दादाने याच्या आधी आपली भूमिका जाहीर केली होती, मुख्यमंत्र्यांनी भूमिका जाहीर केली होती. या प्रकरणामध्ये चौकशी अंती जे कोणी दोषी आढळतील त्या सर्वांवरती कारवाई करणार म्हणजे करणार. आता चौकशी चालू आहे, चौकशीचे चालू असताना अशा पद्धतीची कोणी मागणी करत असेल तर त्याला कसं बघायचं ते नेते ठरवतील, परंतु सध्याची परिस्थिती आहे की चौकशी चालू आहे आणि चौकशीमध्ये जर ते दोषी आढळले तर दादा त्यावरती योग्य तो निर्णय घेतील, परंतु उतावीळपणा कुणी करू नये असं मला वाटतं याच्यावर.
मात्र हे प्रकरण आता सगळं राज्यपालांकडे सुद्धा गेलेलं आहे.
नाही, राज्यपाल महोदय नक्कीच विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी जाऊन भेटले, त्याच्यावरती राज्यपाल महोदय बी लक्ष घालतील आणि सर्व महाराष्ट्राच्या लोकांची, सरकारची, सगळ्यांची भूमिका हेच आहे, या प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, परंतु ते दोषी होण्याच्या आधी तीन माध्यमातून चौकशी होते, एस आय टी असेल, निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून असेल, सी आय डीच्या, म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून चौकशी होते. त्या चौकशी अंती जर कोणी दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई आमचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण हे प्रकरण आता पाहायला गेलं तर इतकं चिघळत चाललंय. अंतर्गत लेवलला, तुमच्या लेवलला चर्चा काही झाली आहे का या संदर्भात, या प्रकरणासंदर्भात?
या प्रकरणासंदर्भात अजून कसलीही चर्चा झालेली नाही. ते वरिष्ठ पातळीवर चर्चा याबाबत नक्कीच होईल.
बरं,
जे काही जाणीवपूर्वक आमच्या नेत्यांना टार्गेट केलं त्याच्यावरती नक्कीच आमचे नेते भूमिका जाहीर करतील.
निश्चित. सूरजजी धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण आपल्याला प्रतिक्रिया देत होते आणि सध्या आपण पाहतोय Beed प्रकरणावर दोनही नेत्यांमध्ये म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि dhananjay munde यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. dhananjay munde उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत आणि ज्या ठिकाणी ही चर्चा सुरू आहे त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी आहेत सुशांत. आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊयात, मंत्रालयामध्ये जाऊयात. सुशांत, किती वेळ झाला ही चर्चा सुरू आहे, कधीपर्यंत ही चर्चा सुरू राहील असं वाटतंय?
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर आता दहा मिनिटं झालेली आहेत. dhananjay munde ajit pawar यांच्या या मंत्रालयातील सहाव्या मजल्यावर जे कार्यालय आहे तिथे आलेले आहेत आणि ajit pawar यांच्यासोबत खरं तर चर्चा करतायत. कारण आपण जर बघितलं असेल तर आठवडाभर ajit pawar बाहेरगावी होते. ajit pawar यांची या प्रकरणी कोणतीही प्रतिक्रिया आली नव्हती. त्यानंतर ajit pawar नेमकी काय भूमिका घेणार अशी सगळेच नेते म्हणत होते विरोधी पक्षातील. सुरेश धस यांनी देखील ajit pawar यांच्यावर टीका केली होती. ते देखील म्हणाले होते अजित दादा क्या हुआ तेरा वादा.
हो सुशांत, पुन्हा एकदा तुमच्याकडे येते.
त्यानंतर आता जर बघितलं असेल तर धनंजय मुंडे
तुम्हाला विनंती थोडंसं थांबा. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानियाजी आहेत. अंजलीताई नमस्कार. एक मोठी अपडेट येते, dhananjay munde उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत, आपली प्रतिक्रिया हवी आहे.
नाही, कसं आहे की बाकी पॉलिटिकल सगळं राहू दे, मला असं वाटतंय की जर dhananjay munde भेटायला गेले असतील तर ते राजीनामा द्यायला द्यायला गेले असतील अशी मी आशा करते. जरा तरी जर त्यांना जनाची नाही मनाची जर लाज असेल तर त्यांनी ताबडतोब हा राजीनामा अजित पवारांकडे दिला पाहिजे आणि त्यांनी तसं केलं असेल अशा अपेक्षेनेच मी या घटनेकडे बघतेय. मला खूप अपेक्षा आहे की त्यांनी, जसं मी म्हटलं, जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवून आज आजच्या आज त्यांनी राजीनामा खरं तर द्यायला हवा.
हो, तुम्ही या प्रकरणामध्ये इतकं सक्रिय आहात आणि आता राज्यपालांकडे सुद्धा ही मागणी केलेली आहे की कारवाई करा, तर राज्यपालांकडे हे प्रकरण गेल्यावर काय काय व्हायला हवं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, नक्कीच त्यांचा राजीनाम्याची मागणी ही सगळ्याच स्तरावर होतीये, पण कुठे आतापर्यंत आपल्याला दिसतंय की ते अनेक वेळा असं म्हणालेत की माझा काही संबंधच नाही आणि अमुकच नाही आणि तमुकच नाही. जेव्हा मी दाखवून चुकले की ते आणि वाल्मिक कराड म्हणजे कुठल्याही प्रकारे वेगळे नव्हते, त्यांच्या जमिनी एकत्र, कंपन्या एकत्र, व्यवहार एकत्र, दहशत एकत्र, सगळं एकत्र असताना हे म्हणूच शकत नाहीत की मी वेगळा आहे. तर मला असं वाटतं आज मी देखील मुख्यमंत्र्यांची वेळ घेतली आहे, संध्याकाळी सात वाजता मी सह्याद्रीवर त्यांना भेटणार आहे आणि सगळ्यांची मागणी तीच आहे की त्यांनी कुठच्याही याच्यात राजीनामा हा दिलाच पाहिजे.
अंजलीताई, या काही काही क्षणापूर्वी आम्ही प्रवक्ते जे आहेत सूरज चव्हाण त्यांच्याशी बोलत होतो, तर त्यांचं असं म्हणणं आहे सर्व पक्षीयांकडून जरी राजीनाम्याची मागणी होतीये तरी सुद्धा जे आरोप करतात ते आरोप अजूनही सिद्ध झालेले नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे प्रवक्त्यांचं.
कसं आहे की आतापर्यंत आपण बघितलंय महाराष्ट्रात जेवढ्या काही गोष्टी झाल्या आहेत, मला एक तरी घटना दाखव ज्याच्यातले आरोप सिद्ध झाले. सिंचन घोटाळा ज्यांनी महाराष्ट्र गाजवलेला त्याचे आरोप सिद्ध न होता तपास बंद करून ते सगळे मोकळे झाले. महाराष्ट्र सदन घोटाळा बंद करून मोकळे झाले. आता जो बदलापूरचा एवढी मोठी घटना घडली त्याच्यात सुद्धा काय निष्पन्न झालं हे आपण बघितलं. आरोप सिद्ध होताना आतापर्यंत आपण कधीतरी बघितलंय का? तर मला असं वाटतं की या सगळ्यांना आता राजकारणाबाहेर हात धरून नेलं पाहिजे आणि ते आता जनता करताना दिसते.
निश्चित. पण आता आता जी अपडेट येते की dhananjay munde उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला गेलेले आहेत, अजित पवारांनी जर निर्णय घेतला नाही तर मग काय?
नाही, त्यांनी घेतला नाही. मी तर अपेक्षा करते की dhananjay mundeनी मनाची लाज बाळगून आता राजीनामा स्वतःहून दिला पाहिजे. त्यांच्याकडनं मागण्यात आलाय की नाही मला माहित नाही, पण मागण्यात आला नसेल असं मला वाटतंय, कारण हे सगळे एकाच माळेचे मणी आहेत त्यांच्या पक्षातले सगळेच जण. त्यामुळे dhananjay munde आज राजीनामा देतील अशी माझी अपेक्षा आहे.
अंजलीताई, दोन गोष्टी. मुख्यमंत्र्यांकडे जेव्हा तुम्ही आज वेळ मागितलेली आहे तेव्हा काय मागणी करणार आहेत? आणि जवळजवळ एक महिना होत आला या सगळ्या घटनेला, सी I D तपास होतो, एस I T चौकशी लागलेली आहे, आणखी चौकशीसाठी पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी मिळते, एक महिना उलटून गेलाय, बराच वेळ होतो असं नाही वाटत आहे तुम्हाला?
खूप जास्त वेळ होतो. आता तीन दिवसात एक महिना पूर्ण होईल, म्हणजे इतका वेळ जर अजून चौकशीच चालू आहे तर त्यातनं निष्पन्न व्हायला आणि किती वेळ लागेल? मग तूही विसरून जाशील, मीही विसरून जाईल आणि ही घटना पण पुन्हा एका घटनेसारखी निघून जाईल. तर मला असं वाटतं की याच्यावर जोपर्यंत सगळ्यांनी ताकद लावून लढून या सगळ्यांना हात धरून राजकारणातनं बाहेर आपण काढत नाही तोपर्यंत काहीच न्याय होणार नाही.
निश्चित. आणि शेवटाकडे अगदी जेव्हा आज मुख्यमंत्र्यांची वेळ मिळेल तेव्हा त्यांच्याकडे काय मागणी करणार आहेत?
माझी तर पूर्ण लिस्टच केली आहे मी. मी त्यांना एक मोठं पाच पानी पत्र लिहिलंय ज्याच्यात आत्ता जे बीडला मी पाहिलं त्या सगळ्या घटना लिहिल्या आहेत, काय काय करणं अपेक्षित आहे ते लिहिलेलं आहे आणि हे पुन्हा घडू नये यासाठी काय उपक्रम करता येतील त्या देखील गोष्टी मी त्यात लिहिलेल्या आहेत. आणि काही वेळानंतर मी एकदा त्यांच्या हातात ते दिल्यानंतर माध्यमांनाही ते पत्र देणार आहे.
निश्चित. अंजलीजी, आपण बरंच हे प्रकरण लावून धरलेलं आहे आणि या कुटुंबियांना आपण न्याय देऊ ही अपेक्षा. धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आपल्याशी फोन लाईनद्वारे जोडला गेला होता आणि त्यांची ही प्रतिक्रिया. सध्याची महत्त्वाची अपडेट, संध्याकाळी मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी करणार आहेत. सध्या मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या भेटीला dhananjay munde गेलेले आहेत आणि त्याच प्रकरणावर आपल्याला सगळे जे ताजे अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. बीडच्या प्रकरणावर दोनही नेत्यांमध्ये चर्चा सुरू आहे. गेले पंधरा ते वीस मिनिटं झाली ही चर्चा अजूनही सुरू आहे आणि dhananjay mundeंच्या राजीनाम्याच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला बरंच महत्त्व सुद्धा प्राप्त होत आहे. आणि आपण जर पाहिलं तर सर्वपक्षीय नेत्यांनी सुद्धा आज राज्यपालांची भेट घेतलेली आहे आणि dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. पाहूयात.
या सगळ्यांचा बॉस कोण आहे? हे dhananjay munde. आणि dhananjay mundeंनी फेअर ट्रायल होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. पूर्वी असेच अनेक प्रसंग निर्माण झाले होते, लोकांचा आक्रोश असताना त्यावेळी मग अंतुले साहेब असतील, लेट अंतुले साहेब असतील, तिथं आर आर आबा असतील, अशोकराव चव्हाण असतील, मनोहर जोशी साहेब असतील, या सगळ्यांनी सुद्धा त्यांनी राजीनामा दिला. मग क्लीन चिट झाल्यानंतर परत ते प्रामुख्याने मोठ्या मोठ्या पदावर बसले. मग आताच सरकार म्हणा किंवा अजितदादा म्हणा, का संरक्षण द्यायला लागले धनंजय मुंडेंना? धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा द्यावा ही सुद्धा आम्ही विनंती केली. मला आनंदाने सांगायचंय की राज्यपाल महोदयांनी सगळे विषय समजून घेतले, त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलं मी याच्या निश्चित इंटरव्ह्यू करीन.
एकीकडे कायदा हातात घेण्याची जर भाषा होणार असेल तर मग संविधानावरतीचा आपला विश्वास आपलाच विश्वास नाही असं आपल्याला बोलावं लागेल. आमचं म्हणजे मला माहित नाही मी यांच्या वतीने बोलतोय, संविधानातली कुठलीही तरतूद बाजूला करून कायदा हातात घेण्याची भाषा योग्य नाही. आम्ही कॉन्स्टिट्युशनली संविधानात्मक पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय आणि तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करावा ही स्पष्ट मागणी आमची पहिल्या दिवसापासून, आमची आजची मागणी नाहीये.